उगाच घेण्या देण्याचं परेशान करते, नुसतं कॉल करू करू. हा. है जो हिम्मत तो कर ले मुझे बाई को, करके बाई को तू ले जा मुझे घर को. मान फिर मैं बाली तेरी, तू मेरा बाबा दादा <laughs> उनका बाबा. हम्म, फिर जो हाय हाय ताई, हाय, जय भीम जय भीम. कशा आहात? हाय ताई, हाय हाय ताई, कशा आहात? Welcome, स्वागत, सुस्वागतम. आज काय व्हिडिओ काढायला जमलं नाही बरं का भावंड बहिण मला, कारण की एवढं म्हणजे एवढं माया मागं आता ताण झालाय, तुम्हाला काय सांगू. नुसते नऊ आता काय सांगू तुम्हाला, तुम्हाला सांगते किती ऑर्डर आल्यात मला तर. आता आज डबल एक किलो मसाला भाजलाय. काल दोन किलो मसाला दिलेला मी धाब्यावाल्याला. ताई कसा किलो आहे मसाला? मसाला आहे ताई, मसाला आहे बघा आपल्यावाला आता लावलाय आपण आठ, सॉरी आठ म्हणतोय, अं, ते धाब्यावाला दिलाय बाई मी दोन चार किलो दिलाय बघा धाब्यावाला. हम्म, नऊशे रुपये किलो द्यायला बघा ताई. त्याचे अजून मी त्या ढाब्यावाल्याचे पैसे पण नाही घेतले, कारण की तेव्हा मी म्हणजे आपली जी समजा आपल्याला किती सामान लागलंय, आपला किती खर्च यायलाय, मग आपल्याला त्याच्यात निघाले काय पन्नास रुपये निघाले बरं का ताई, खरी गोष्ट सांगते, पन्नास रुपये. हा, तर मग आता नऊशेनी लावलाय बघा मी आता मसाला. आता थांबा तुम्हाला दाखवते आता बघा हे लोक कसे फोन करते तर बघा आता आहे का, सारखं सकाळपासून चालूच आहे. आता बघा अयो बाबा काय म्हणतोय, कवाचा नुसतं हॅलो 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 करतोय मला, मला म्हणतोय तू कोणच. बघा आता तुम्हाला विचार, तुम्हाला दाखवते हा, थांबा.
हे बघा, दिसलं का? आता आहे का तुम्ही ऐका आता शिवी. आता बघा तुम्ही दोन दिनाने शिवी पण दिली मला. हॅलो,
हॅलो, कोण आहे?
हा कोण पाहिजे?
कोण आहे?
अरे कोण पाहिजे तुला?
तू कोण बोलले?
अरे तो फोन कशाला लावलास? कशाला फोन करतोस अरे बार बार? पागल झालास काय हो रे? तो अकली बिन ढकली हो रे. हा कडू फोन कशाला लावायला लागलास रे मादर चोदा? पाहिलं ना भान बहिण, सकाळपासून फोन लावायला लागलाय हो दलिंदर. हो घेण्यान देण्याचा फोन लावायला लागलाय सकाळपासून. वहिनी मला चिकन रेसिपीची काय वहिनी मला चिकन मसालाची रेसिपी मग काय म्हणता आम्ही लोक आहोत, तुम्ही कशाला आहेत म्हणजे आहे ताई. Okay okay okay. बघा आता हा बघा सकाळपासून कॉल करतोय. सकाळी यांनी मला शिवी दिली बरं का भावना बहीण. लय मसाला इकणारी झाली का, लय अशी झाली का? कवाचा फोन लावलाय कुत्रा. काय बोलायचं अशा माणसाला? मग डबल तुम्ही म्हणतात ताण नाही तर ताण, किती डोक्याला ताण आहे बघा बरं. हा थांबायला कुत्र्याला ब्लॉकच करते कडू जाऊन त्याला. थांबा तुम्ही एक मिनिट. हा दलिंदर कुठला नसकी आवलात. काय गरज आहे बरं कॉल करायची? याचा नंबर आहे बघा शहाण्णव शहाण्णव एकोणनव्वद चोपन्न ब्याऐंशी एकोणनव्वद. हे दलिंद्र्याचा नंबर आहे बघा आता. थांबा याला ब्लॉक करतो, थांबा एक मिनिट. ब्लॉक. दलिंदर कुठला? मैडम आपका जेवण हुआ क्या? हाँ हुआ ना मेरा जेवण, आपका हुआ क्या? आपका जेवण हुआ क्या?
हाय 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 सगळ्यांना हाय, welcome. ताई जय भीम, जय भीम. ताई, नवीन बिझनेस सुरू केल्याबद्दल मस्त होता ठसका मटण ताई, बघूनच खाऊ वाटले. तुम्ही खरंच खूप मस्त करता मटन वे. Thank you विशाल दादा, thank you so much. हा, ते मनामध्ये धरून तर केलं की मग दादा एवढं कसं आहे माहिती आहे का, आपण जी मसाला खातो तर आपण जी जे आपल्या मसाल्याची चव असती ती सगळ्याला भेटावं. कारण की लय जण लय जण भाऊ बहीण मला म्हणत होते की संगीताई आम्हाला तुम्ही मसाला द्या, आम्हाला तुमचा मसाला खूप आवडतोय, तुमचा मसाला, तुमची भाजी खूप छान होती मटणाची, तर आम्हाला पण द्या. मग म्हणून मी ह्या हे घेतलाय. कारण की एक जणांनी मला एक म्हणजे एक असंच मैत्रीण म्हणून की बाबा मला तिनं विचारलं की बाबा हे बघ यूट्यूबवर तू व्हिडिओ बनवतीस, जास्त काही हे नाही, कारण की इथं कसं आहे माहिती आहे का, खोट्याचा जमाना आहे. हा, तर चल तू ते पण करतीस हे पण कर, मसाला तू एवढी छान करतीस, कुरड्या एवढ्या छान करतीस, शेवाळ्या एवढ्या छान करतीस, मग तू इकीत का नाही सर, तू तर एवढं तुझं एवढं मार्केटिंग आहे, एवढं फॉलोअर्स आहेत तुझ्यावाले. तर मी म्हणलं हे बघ, मी काय कधी हे मनामध्येच नाही आणलं, म्हणला कधी हे मनात विचार नाही केला. आपल्याला ढाबा खोलायचा होता, हे माझ्या मनात विचार आहे ढाबा खोलायचा. ती म्हणली ठीक आहे, ढाबा जेव्हा खोलायचा तेव्हा खोल, पण आता तवरकचा तू स्टार्टिंग कर, कारण की उन्हाळ्यामध्ये आहे ना, म्हणजे जे समजा शहराच्या बायका राहतात, ज्या जॉबला जातात, त्यांना करणं नाही होत कोणाला, तर मग ते खूप घेतात. तर म्हणलं ठीक आहे मग आपण करू. कोणता व्यवसाय सुरू केला? अं, का असे हो, okay okay okay. Shri Swami Samarth, okay. Madam तुम्ही कुठून आहात? अं, काय म्हणताय? काय किलो आहे मसाला? नऊशे रुपये किलो आहे, नऊशे रुपये किलो. पन्नास रुपये घ्यायला लागले बरं का, फक्त एक किलोच्या मागं फक्त पन्नास रुपये घ्यायला लागले. भावांनो बहिणींनो, तुम्हाला पण माहित आहे की मसाला किती महाग आहे, तर किती मिरची आहे किती महाग तर दोनशे रुपये किलो मिरची आहे, लवंगी मिरची आमच्याकडे दोनशे रुपये किलो आहे. हो का मॅडम? तुम्ही कुठून आहात सांगा. मी होय, मी आहे जाफराबादची.
मॅडम तुम्ही कुठून आहात सांगा ना. जाफराबाद. प्रेम वर वर ते वर वर काय काय म्हणताय? कुरडाई द्या मला पाच किलो. कितीला? ओके ओके सुरेखा ताई तुम्हाला पाच किलो घ्यायची का? बरं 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 ठीक आहे ठीक आहे. सहाशे रुपये किलो आहे बघा आपल्याकडं कुरडई. तुम्ही खूप छान माहिती देता मॅडम, thank you. हा वर्षाताई आपण त्या मसाल्यामध्ये हे बघा मटणाची भाजी तर स्पेशल होती. तुम्हाला एक गोष्ट सांगते, मटणाची म्हणजे सुपर, तो मटणासाठी खूपच म्हणजे छान मसाला आहे. तर तुम्ही मटणासाठी तो मसाला यूज करू शकताय, डाळीसाठी तुम्ही यूज करताय, भाजीसाठी पण तुम्ही यूज करू शकताय. हा तुम्हाला टाकणं काय आहे माहिती आहे का त्याच्यामध्ये? एक सांगते तुम्हाला, त्याच्यामध्ये टाकणं तुम्हाला खोबरं आहे, थोडं फ्रेशच चांगलं लागतं, हे तर तुम्हाला माहिती आहे. मला ना ते कानट कानट आवडत नाही. मी जर तुम्ही म्हणला तर ते मसाल्यामध्ये पण टाकून देईन, पण मार मसाला कसा मपल्यावाला मसाला कसा घरचा आहे, म्हणजे मी जसा बनवते तसा तुम्हाला मी द्यायला लागले. असं नाही की मी यूट्यूबवरून इकडून तिकडून बघितलंय आणि तो मसाला काढले, तसा नाही. जो मी पहिल्यापासून ह्यो मसाला करते आणि माझा मसाला खूप म्हणजे खूप लय लय जणाला आवडतो. तर मा मसाला कसा आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही समजा थोडं खोबरं टाकावं लागेल तुम्हाला, हा एक सांगते घट्टपणाला खोबरं आणि आपली अद्रक लसण आणि कोथिंबीर हे तर आपण फ्रेशच टाकतो तुम्हाला माहिती आहे. अद्रक लसण बस एवढंच तुम्हाला तीन टाकायचे, बाकी तुम्हाला काही काही नाही टाकायचं. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला समजा मटण करायचं असलं, चिकन करायचं असलं, आपल्याला नाही का आपण भाजी करतो तर आपण नाही का मसाला भाजतो. मसाला कसा भाजतो आपण, थोडं कांदा घेतो, घेतो का नाही, थोडी हरभऱ्याची डाळ घेतो, खसखस घेतो, खोबरं घेतो, तीळ घेतो, हो की नाही? त्याची भाजी बघा किती सुंदर लय भारी लागते. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, ते हे घ्या, पण मायावाला मसाला दोन चमचे टाका, बघा मा बघा त्या मसाल्याची त्या भाजीची चव बघा. दीदी मी तुमची खूप मोठी फॅन आहे. तर अशी गोष्ट आहे, सहाशे रुपये किलो, आपलं सहाशे रुपये किलो आहे का, सहाशे रुपयाच्या पाच किलो आपल्याकडे कुरड आहे भेटते ना भावांनो बहिणींनो, ते पण गावाच्या आणि गावरान गावाच्या, राशनच्या याच्या नाही तर बरं का. राशनच्या मी कसं आहे माहिती आहे का, आपल्याला द्यायचं आहे ना चांगली क्वालिटी द्यायची आपल्याला. आपण जे खातो का जे समजा आपली चांगली, तर आपल्याला चांगली म्हणजे चांगली क्वालिटी द्यायची आपल्या बहीण भावंडाला बरं का.
त्याच्यात मला फक्त आणि फक्त पन्नास रुपये भेटतात भावंड बहिणी, एक खरी गोष्ट सांगते तुम्हाला. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, दहा वीस रुपये तुमच्याकडून मागून घेईन पण तुम्हाला फसवणार नाहीये. ताई कसं ऑर्डर करावं लागतं लागेल मला काय माहिती सांग. नाही वर्षा ताई तुम्हाला माहित नाही काय? बरं ऐका ना, तुम्ही काय करा माहिती आहे का, जे मला मी इंस्टाग्रामला नंबर टाकलेला आहे बघा, त्याच्यावर मला हे करा ना, कॉल करा ना व्हॉट्सअपला, तिथं कॉल करा मला. मग मी तुम्हाला काय करते, तुम्ही मला तिथं व्हॉट्सअपला जॉईन हो म्हणजे हे करा. तर ऐका ऐका वर्षाताई, वर्षा ना, हा वर्षा खरंच आहे, ऐका ना, तुम्ही काय करा, मी तुम्हाला इंस्टाग्रामला नंबर दिलेला आहे, इंस्टाग्रामचा अकाउंट आहे मग संगीता गायकवाड सतरा बरं का. तिथं जावा, तिथं माझा नंबर घ्यावा, व्हॉट्सअप जॉईन करावा, तर तिथं मला ऑर्डर द्या. तुम्हाला जे काय काय लागतंय मी तुम्हाला तिथं पद्धतशीर भाव सांगते, काय काय आहे काय काय नाही आहे. सहा सहाशेच्या पाच किलो का? हो खरंच गोष्ट सांगायली ताई मी, सहाशे रुपयाच्या पाच किलो, सहाशे रुपयाच्या पाच किलो म्हणजे धडाभर, आमच्या इकडे धडाभर म्हणजे सहाशे रुपयाच्या पाच किलो. तर कुरडया अशा तुम्हाला भेटते ना. आपण हा एक सांगते हा, जे याचा समजा किलोवरचा जे हे असतोय समजा कुरिअरनी मी पाठवून, तर ते कुरिअरचे पैसे तुम्हाला मला वेगळे द्यावे लागते ना. जे काय आहे ना भावंड बहिणो. आम्ही तुम्हाला कोणत्या वेळी कॉल करू? कोणत्या पण वेळी कॉल करा. कॉल म्हणजे तिथं मला मेसेज टाका याच्यावर, कशावर, व्हॉट्सअपवर मला मेसेज टाका तुम्ही. जय भीम ताई, जय भीम. दाजी आलाय बघा.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम बोलता दाजी. हां ताई, माझा इंस्टाग्रामचा अकाउंट नाही. अरे यार ठीक आहे, थांबा थांबा, मी तुम्हाला काय करते माहिती आहे का, माझ्या एका व्हिडिओ आहे ना, तुम तुम्हाला नंबर देते इथं यूट्यूबवर नंबर दिलाय काय? ऐका ऐका ताई, मी काय करते माहिती आहे का, मी तुम्हाला नंबर देते, म्हणजे मी यूट्यूबवर नाही टाकला, पाहिलं का, तिकडेच टाकून दिला, इकडे टाकला नाही. मी तुम्हाला यूट्यूबवर नंबर टाकून देते. हा आता व्हिडिओ टाकीन ना मी एक मसाल्याचा, तर तिथे तुम्हाला काय करते माहिती आहे का, नंबर टाकून देते. जय भीम भाऊ, जय भीम.
कुरडाई दीडशे रुपये किलो भेटन ताई तुम्हाला. वनिता ताई ऐका, दीडशे रुपये तुम्हाला किलो भेटन आणि जर पाच किलो घेतली तर मग तुम्हाला सहाशे रुपयाने भेटन. एक किलो जर घेतली तुम्ही तर दीडशे रुपये किलो. गव्हाचे कुरड्या आवडतात का ताई? तुम्ही घ्या की मग, गव्हाचेच आहे की आपल्याकडं. आणि ते पण हा बघा गावरान गव्हाच्या तुम्हाला सांग दाखवते. हे बघा तुम्हाला गावरान, हा बघा गहू आणले होते. हे बघा आत्ता लोक आहे ना याच्यातल्या तीन किलो म्हणजे तीन धडे गेलात, म्हणजे पंधरा किलोच्या याच्यातल्या गेलात. हे बघा कालच आणला ह्यो कट्टा. गावरान गहू आहेत, राशनचे पण गहू नाही तुम्हाला दिसतंय. आणि आता म्हणजे पंधरा काल पंधरा हा पंधरा पंधरा किलोच्या गेलात बघा कुरडाय. आता पण औरंगाबादहून मला हे आली ऑर्डर आली पाच किलोच्या कुरडाया आणि दोन किलो वडा. तर हे बघा जसं जसं तुम्ही देता ना का, जसं जसं माझ्याकडून होईल मी तसं तसं देईन बरं का भावंड बहिण. कोणतं गाव आहे तुमचं? अं... कुरिअरवाल्याला तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला सांगेन ना, तुम्हाला सांगेन ना मी किती पैसे द्यायचे तर वाटलं तर तुम्ही मला ते याच्यावर सेंड करून टाका. जावा समजा तुम्ही मला फोन पे नंबर याच्यात टाकता ना तेव्हा ते तुम्ही मला देऊन टाका, मी त्याला देऊन टाकन. किलोवर तुम्ही आधी विचारा किलोवर काय भाव आहे. मी आपण अजून काय बघितलं नाही किलोवर, मी बघते काय किलोने घेतात से, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सामान समजा किलोवर नाही असतंय ना. हॅलो हॅलो, हा बोला,
हॅलो हॅलो,
बोल ना,
कुठला नंबर आहे?
कुठला पाहिजे?
हा, ते वडा पापडे बनवतात तेच का?
हां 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 मी तेच आहे, संगीता गायकवाड.
इंस्टा इंस्टाग्राम वरती ना?
हम्म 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 हम्म.
कुठं राहता मॅडम
कशाला
तुम्ही? कुठं राहता म्हटलं?
तुम्हाला ऑर्डर करायची तर तुम्ही विचारलात कशाला मला मी कुठं राहते म्हणून?
मग म्हणून विचारायचं ना. आता मी इकडं साक्री तालुकाकडे राहतो.
साक्री तालुका कुठं आला यो?
मी म्हणून विचारलं ना तुम्हाला कुठं राहता असं.
हा तुम्ही म्हणजे साक्री तालुका कुठं आला यो सांगा बरं पहिलं.
तुम्ही कुठं? धुळे जिल्ह्यात.
हा धुळे जिल्ह्यात का? तर तुम्हाला हे माहिती आहे का, जालना जिल्हा माहिती आहे का?
हा. हो, जालना जिल्हा माहिती आहे.
हा मग मी जालना जिल्ह्याकडे राहते बघा.
असं आहे का? जास्त लांब होऊन जाईल मग.
आ, तर जालना जिल्ह्याकडे राहते बघा मी.
चालेल.
हा
आणि तो तुमचा वा इंस्टाग्रामवरती नंबर दिला होता ना, म्हणून कॉल केला.
ठीक आहे, काय बात नाही दादा. कसं आहे माहिती आहे का, काही लोक आहे ना बरंच काही पण शिव्या देतात बघा फोन लावून लावून, त्याच्यामुळे बोलले बरं का. अं, राग नका येऊ देऊ हा दादा.
नाही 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 मॅडम, बस का मग.
हा ठीक आहे, चला ठेवू का दादा?
चल हो.
प्रेमावर वर दिलेलं नाता मन भरले ग. चला भावना बहिण, मी जाते, कारण की मला ना आणायच्यात पन्ने पन्ने जाऊन आणायच्यात मला, पॅकिंग करायची आज. गद्दार मला पाखरा. भावना बहिण, अजून लय काम बाकी मला, अजून मसाला काढायचा आहे, मसाला अजून भाजायचा आहे, तर मसाला पण अजून कुटायला द्यायचा आहे. एक किलोचा डबल मसाल्याची हे आलेली आहे मला. कुरड्या दाखवा बरं, दाखवते. आमच्या इकडे पोहे पापड करून देत आहे. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, काय बात नाही. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांना काळजी. Bye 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 bye.